झोपडपट्टी होती, ती झोपडपट्टी पुनर्वसनाच्या माध्यमातून ती विकसित करण्यात ऑलमोस्ट पूर्णत्वाच्या दिशेने गेला. परंतु त्या ठिकाणी ज्या रहिवाशांना तिथनं स्थलांतरित केलं, त्या रहिवाशांना ताबा देणं आणि त्याची पूर्ण म्हणजे 90% काम पूर्ण आलं आहे, पण शेवटचे 10% जे तिथं MSCBचं मीटर बसवणं असेल, बाकीचे जे छोटे छोटे विषय आहेत ते राहिले आणि त्याच्यामुळं ते स्ट्रक्चर जरी तयार झालं असेल तरी ते राहण्या माझ्याकडे आले होते. त्याच्या आधी ते विद्यमान आमदारांकडे गेले होते, निवडणुकीपूर्वी त्यांच्याकडे गेले होते आणि निवडणुकीपूर्वी गेल्यानंतर त्यांनी आपले नेहमीप्रमाणे खोटं आश्वासन दिलं. एक वेळा त्यांना ते भेटले, त्याच्यात त्यांनी त्यांचं काम काही मार्गी लावलं नाही, त्यांनी त्यांची भेट घेतली नाही, काय नाही. मग ते वैतागून ती लोकं माझ्याकडे आली आणि मग त्याच्यानंतर मी गेली 4-6 महिने त्या प्रकरणाचा पाठपुरावा योग्य रीतीने करत आहे.